जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बॉण्ड ब्राह्मण संघटनेतर्फे पंढरपुरातील पांडुरंग मंगल कार्यालय, कवठेकर गल्ली येथे पाककला पाककृती स्पर्धा झाली. बटाटा तांदूळ, मटार तांदूळ व लाल भोपळा यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा पदार्थ तयार करून आणणे. यासोबतच भाग घेणाऱ्या प्रत्येक महिलेला सन्मानचिन्ह देण्यात आले. जागतिक महिला दिनानिमित्त समाजातील महिलांचे एकत्रीकरण करावे, त्यांना दररोजच्या कामातून विरंगुळा व मनोरंजन व्हावे या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला.
नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बॉन्ड ग्रुप म्हणजेच Brahman Organisation for Native Development शाखा पंढरपूर च्यातर्फे आम्ही महिला दिनाचे औचित्य साधून पाककृती स्पर्धा, विविध गुणदर्शन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यासाठी भरपूर महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. बॉन्डनी हे जे व्यासपीठ आम्हाला मिळवून दिलं आहे त्यासाठी बॉन्डचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व सहभागी महिलांचेही धन्यवाद. अतिशय सुंदर पाककृती इथे सादर झालेल्या आहेत आणि
किती महिलांनी सहभाग घेतला यामध्ये?
101 महिलांनी घेतलेला आहे सहभाग.
ठीक आहे.